उधा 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 उधा. जगदंबा माता की जय, तुळजाभवानी माता की, महालक्ष्मी माता की. रक्तबीजाला देवीनं संपवला, अनेक राक्षस देवीनं संपवले आणि मग विजयोत्सव साजरा केलाय. आमचं कुठे चुकतंय माहितीये का? राक्षस आमच्या आजूबाजूला नाचतायत आमच्यावर घाला घालण्यासाठी आणि आम्ही विजय मिळाल्याच्या आभासामध्ये नाचतोय. आज दुर्दैवाने हे पटत नाही मनाला, पण मान्य करावं लागतं की नवरात्रामध्ये किंवा आमच्या अनेक महापुरुषांच्या जयंता, पुण्यतिथ्या या दिवशी ढोल ताशे वादन याच्या पलीकडे काहीही होत नाही. हे दुर्दैव आहे. ढोल वाजून काहीही फरक पडत.